कर्मयोगी श्रद्धेय बाबा आमटे यांच्या सेवा कार्यानं नावारूपाला आलेलं आणि पावन झालेलं वरोरा हे एक छोटंसं शहर. या शहरात अंदाजे 20 वर्षांपूर्वी योगगुरू प्रकाश संचेती आणि त्यांच्या सवंगड्यांनी लावलेलं गांधी उद्यान योग मंडळ हे छोटंसं रोपटं फिनिस पक्षानं राखेतून बाहेर यावं आणि नवी उमेद निर्माण करावी. चैत्रात लालबुंद पळसानं अंगडाई घेत सबंध आसमंत मोहून टाकावा तसा हा दरवळ आज गांधी उद्यान योग मंडळाचे सदस्य वरोऱ्याच्या पंचक्रोशीत निर्माण करताना मन आनंदित होतं.
तू बुद्धी दे, तू तेज दे.
देखणे जे हात ज्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
पक्ष्यांच्या किलबिलाटानं जागे होणाऱ्या आणि गांधी बगीचात सूर्योदयासोबत संगत करणाऱ्या योगप्रेमींच्या आरोग्याची काळजी गांधी उद्यान योग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतली. भारतीय संस्कृतीचं जतन व्हावं या हेतून 2015 पासून गांधी उद्यान योग मंडळानं गुढीपाडवा उत्सवाला आरंभ केला. चैत्र पालवीमध्ये येणारा हा उत्सव मनाला भुरळ घालतो. सुरुवातीला छोट्या प्रमाणात होणारा हा उत्सव आज ढोल ताशाच्या स्वरूपात आकाशाला गवसणी घालतोय. या उत्सवात महिलांचा सहभाग हा डोळे दिपवून टाकणारा असतो. भल्या पहाटे फेटेदारी महिला जेव्हा स्कूटर रॅली वरोरा शहरातून काढतात तेव्हा वरोरेकर त्यांच्या शौर्याला सलाम करतात.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
बघता बघता कोरोनाचा प्रादुर्भाव जगभर वाढला. काल परवापर्यंत चीन आणि युरोपियन राष्ट्रांमध्ये असलेला कोरोना आमच्या वेशीवर येऊन धडकला. वरोरा तालुक्यातील गावेच्या गावे प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून घोषित व्हायला लागली. माणसांचं काळीज धडधड करायला लागलं. ग्रामस्थांना मदत मिळेनाशी झाली. ही वार्ता जेव्हा योग मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या कानावर आली तेव्हा ऑक्सिजन ब्रिगेड पायाला भिंगरी लावून या ग्रामस्थांना खेड्यापाड्यात जाऊन प्राणवायूचे सिलेंडर पोहोचवीत होती. आबालवृद्धांचे आशीर्वाद हे त्यांना सर्वोच्च वाटायला लागले. गांधी उद्यान योग मंडळाच्या या सेवा कार्याची दखल वृत्तवाहिन्या, वर्तमानपत्रे यांनी घेताच हे कार्य दूरवर पसरायला लागलं. वरोऱ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्यापासून तर तहसीलदार प्रशांत बेडसे पाटील यांनी या शिलेदारांचा सत्कार स्वगृही केला. गांधी उद्यान योग मंडळाच्या या सेवा कार्याची दखल रस्ते आणि वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी घेतली. माननीय नितीनजींच्या कानावर योग मंडळाच्या कार्यकर्त्यांचं हे कार्य गेलं आणि त्यांनी लगेच त्यांना बोलावून घेतलं. नामदार नितीन गडकरी यांनी एक अद्ययावत अशी रुग्णवाहिका देऊन त्यांची इच्छा पूर्ण केली. कष्टानंतर आलेल्या यशाचे श्रेय या कार्यकर्त्यांनी कधीच मागितले नाही. विधायक कामातील सक्रिय सहभागाला कर्तव्य मानून कर्म करायचं आणि भगवान श्रीकृष्णानं गीतेत सांगितल्याप्रमाणे फलत्याग करून कर्मयोगी व्हायचं, एवढंच आम्हाला ठाऊक. गांधी उद्यान योग मंडळाच्या या सर्व मावळ्यांना आणि त्यांच्या शिलेदारांना आमचा मानाचा मुजरा.
ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली. जाणीवांचा पूल कोणी सांधला, ऐल तीरी पैल हाती लागला. रंगली मेहंदी नव्याने रंगली, एक झाले ऊन आणि सावली.